कोपरगाव शहरासाठी वरदान ठरणाऱ्या पाच नंबर पाणी साठवण तलावाच्या लांबी व खोलीबाबत शहरात उलटसुलट चर्चेला उदान आले होते सदर चर्चेमुळे सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी सत्य परिस्थिती जाणून घेण्यासाठी व पाच नंबर साठवण तलावाचे सत्य जनतेसमोर आणण्यासाठी त्याचप्रमाणे सदर चर्चा अफवा असल्यास कोपरगाव नगर परिषद व्यवस्थापनाची बदनामी होऊ नये जर खरंच काम न करता बिल काढले असेल तर शहराचे कधी न भरून येणारे नुकसान चवट्यावर आणून संबंधितांना शासन व्हावे या हेतूने सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी पाच नंबर पाणी साठवण लांबी रुंदी व खोली मोजून मिळण्याबाबतची मागणी जगताप व नगरपालिका प्रशासनाकडे केली होती सदर मागणीची दखल आज नगरपालिका प्रशासनाच्या वतीने संजय काळे यांच्या उपस्थितीत पाच नंबर पाणी साठवण तलावाच्या लांबी रुंदी व खोलीचे मोजमाप केले असून सदर मोजणीचा अहवाल हा उद्या सादर करण्यात येणार असल्याचे सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी सांगत यात भ्रष्टाचार झाला की नाही हे दूध का दूध पाणी का पाणी माहिती समोर आल्यानंतरच कळेल असे सांगितले आहे आता या अहवालाकडे सर्वांचे लक्ष लागून आहे कोपरगाव नगर परिषदेने माझ्या स्वप्नातलं पाच नंबर तळं बांधण्यात आलं या पाच नंबर तळाचं तळावाचं काम पहिले काही मीटर हे खोदकाम समृद्धी महामार्गाने केलं आणि त्यानंतर ह्या नवीन ठेकेदारांनी किंवा लक्ष्मी कन्स्ट्रक्शनने केलं लक्� आणि हे काम केलं असता कामाची पूर्तता झाली था आणि गावामध्ये चर्चा सुरू झाली की ह्या तळ्यामध्ये दोन मीटरचा काहीतरी गॅप झाला आहे म्हणून मग त्या अनुषंगाने दूध का दूध पाणी का पाणी करण्यासाठी मी कोपरगाट नगर परिषदेला पत्र दिलं की मला हे तळं मोजून पाहिजे माझ्या गावाला जे पाणीपुरवठा करणारा तळं आहे ते माझ्या नजरेसमोर मला मोजून मिळालं पाहिजे परंतु तसं न करता नगरपालिकेने पाणी सोडून त्यामध्ये त्या तळ्याचं उद्घाटन केलं परंतु आज नगरपालिकेने मला सकाळी बोलावलं आणि माझ्या समक्ष या तळ्याचे मोजमाप मला दिलेले आहेत मी स्वतः त्या तळ्याच्या चारही बाजूला फिरलो आणि चारही बाजूचे मापं घेतलेले आहेत खोली घेतलेली आहेत याचं जे कॅल्क्युलेशन आहे हे किती एम एलचं आहे कसं आहे हे तेही काढतील आणि मी पण काढेल आणि उद्या सकाळी याची मोजमाप आणि या किती क्युबिक मीटरचं हे तळं आहे आणि याच्यामध्ये किती क्युबिक फिट पाणी बसतं याचा जो अहवाल आहे मी सकाळी सादर करेल माहुले आज जे मोजमाप करण्यात आला आहे आपण समाधानी आहात का आजच्या मज मोज ही वस्तुस्थिती काय आहे हे मी बघितलं प्रत्यक्षामध्ये नगरपालिकेला माहितीच्या अधिकारामध्ये यांनी मोजमाप रजिस्टरला खोदकाम काय केलं आणि याची खोली लांबी रुंदी काय घेतलेली आहे याचीही देखील केल मागणी केलेली आहे एस्टिमेटची देखील मागणी केली आहे की एस्टिमेटला यांनी हे तळं कसं धरलेलं आहे आणि मग त्यामधला तफावत चौथी माहिती जी मागितलेली आहे ती की समृद्धी महामार्गाने या ठिकाणावरून किती माती उचललेली आहे माझ्याकडे यापूर्वीच या तळ्याचं ज्यावेळेस माती होती ती किती मीटरची माती होती पाचशे पंचवीस मीटरला माती होती इथे म्हणजे गोदावर गोदावरी एक्सप्रेस कालवा आहे त्या एक्सप्रेस कालव्याच्या बरोबरीने माती होती असं माझ्याकडे रेकॉर्ड ऑलरेडी आहे फक्त मला रेकॉर्ड टॅली करायचं आहे आता की हे सर खरं कोण बोलतो खोटं कोण बोलतं आहे आणि वस्तुस्थिती काय घडलेली आहे यात भ्रष्टाचार झाला की नाही हे दूध का दूध पाणी का पाणी माहिती समोर आल्यानंतर कळेल